सोहळ्याच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडलेत ते महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, माजी पालकमंत्री, ज्येष्ठ आमदार, शिवसेनेचे नेते सन्मान्य दीपक केसरकर साहेब, या sindhudurg जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी घोडमिसे मॅडम, जिल्हा परिषदेचे सीईओ सन्मान्य खेबुडकरजी, सावंतवाडीच्या नगराध्यक्षा भोसले मॅडम, प्रांत सन्मान्य घारेजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवीजी, तहसीलदार श्रीधर पाटीलजी, सन्मान्य लखमराजे भोसलेजी, उपसंचालक पुणे तसंच ज्यांनी प्रांत म्हणून इकडची जबाबदारी पहिली निभावलेली ते सन्मान्य हेमंत निकमजी, जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य विद्याधर परबजी, उपस्थित असलेले सावंतवाडी नगरपरिषदेचे सर्व सन्मान्य नगरसेवक, लोकप्रतिनिधी, उपस्थित असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले बांधकाम विभागाचे सर्व प्रतिनिधी, अधिकारी, उपस्थित असलेले सर्वच आमचे पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज अतिशय महत्वाच्या अशा या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आपण इथे सगळेजण उपस्थित आहोत. सुरुवातीला सूत्रसंचालन करणाऱ्या मान्यवरांनी जेव्हा माहिती दिली तेव्हा ही इमारत किती जुनी आहे आणि आता या इमारतीचं भूमिपूजन आपण करत असताना या इमारतीचं महत्व सावंतवाडी तालुक्यासाठी, विभागासाठी किती महत्वाचं आहे ते प्रत्येकाने आपल्या आपल्या विचारामध्ये आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्वात प्रथम या पूर्ण कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी आमच्या sindhudurg जिल्ह्यासाठी अतिशय ह्या महत्वाच्या शासकीय इमारतीसाठी निधी उपलब्ध करून दिला, म्हणून त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून मी आभार मानतो. अतिशय महत्वाची, उपयुक्त अशी ही इमारत आहे. म्हणजे खरं म्हटलं तर आपल्या ह्या सावंतवाडी विभागाचं हे सत्ता केंद्र किंवा मंत्रालय, आणि म्हणून इथे कारभार जसं आमच्या केसरकर साहेबांनी किंवा जिल्हाधिकारी मॅडमनी सांगितलं इकडे कारभार कसा होतो यावर सावंतवाडीच्या पूर्ण या विभागाच्या जनतेच्या भविष्य अति महत्व अवलंबून असते. इमारत तर सुसज्ज बनेलच. मी प्लॅन बघितलेला आहे, जवळपास 4 कोटी 33 लाखाचा जवळपास इकडचा पूर्ण निधी ते खर्च होणार आहे. 2 वर्षामध्ये ही इमारत पूर्ण करायची आहे. पण तुम्ही मला विचाराल, मला मी जिल्हाधिकारी मॅडमशी चर्चा करत होतो, मला विचारलं तर 2च फ्लोअरची इमारत बांधत असल्यामुळे 2 वर्ष थोडा जास्त वेळ दिलेला आहे. एकच वर्षामध्ये इमारत पूर्ण करणं तर आमचे जे कोण कॉन्ट्रॅक्टर इथे आले असतील ते माहीत नाही, त्यांचंही आम्ही निश्चित पद्धतीने 1 वर्षामध्ये पूर्ण केलं तर त्यांचं कौतुक करू, हे आवर्जून ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने सांग. कारण का ही इमारत वेळेत पूर्ण होणं आणि ह्या इमारती पूर्ण झाल्यानंतर इथून लोकमुख आणि पारदर्शक कारभार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. इमारत तर आपण सुसज्ज तयार करू, निधी चांगली खर्च करू, फ्लोर प्लॅन बघितल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याला प्रत्येक कारभारासाठी चांगलं व्यवस्थित बसण्यासाठी उठण्यासाठी अँटी चेंबर दिले आहेत, मीटिंग रूम दिले आहेत, इलेक्शन ऑफिस हॉल दिले, सगळं चांगलं दिलेलं आहे. म्हणजे अधिकारी वर्गाचं पुरेपूर फायदे, पुरेपूर काळजी या प्लॅनच्या निमित्ताने घेतलेली आहे. आता तुमची अगर एवढी काळजी शासन घेत असेल तर घारेजी आमच्या जनतेची काळजी घेणं आता तुमची जबाबदारी आहे, हे आवर्जून तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांग. नाहीतर तुम्ही एकदम आरामात एसी रूम मध्ये बसणार आणि बाहेर वेटिंग एरियामध्ये आमची जनता तासन तास बसली असेल तर अवेळी कधीतरी मला आणि केसरकर साहेबांना तिथे भेट देण्यासाठी यायला लागेल, हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांग. नाहीतर नुसतं भूमिपूजनसाठी आलो, उद्या 1 वर्षामध्ये तुम्ही उद्घाटन पण करून घ्याल, एवढं काय हा विषय सोपं नाही. कारभार इथे पारदर्शक झाला पाहिजे. लोकांना कमीतल्या कमी फेऱ्या तुमच्या ह्या ऑफिसमध्ये कसा मारता येतील यावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुमची वागणूक महत्वाची असली पाहिजे. तहसीलदार कुठे आहे? तहसीलदार आहे. तुमच्या लोकांची वागणूक चांगली असली पाहिजे. लोकांना तक्रारी येता कामा नाही, कानावर तक्रारी आहेत या सावंतवाडी विभागाच्या काही लोकांच्या. आलेल्या लोकांशी वागता कसं, बोलता कसं, काम हो ना हो, लोकांची वागणूक ही 100% तुमची चांगली असलीच पाहिजे, हे आवर्जून तुम्हाला इथे ह्या निमित्ताने सांगून जात. लांबून ग्रामीण भागातून आमचे लोक तिथे येतात, गाडी भाडं कसं कसं करत करत तुमच्या कार्यालयापर्यंत पोहोचणार आणि त्यांचं काम अगर तुम्ही करत नसाल पण किमान त्यांच्याशी चांगलं बोलावं तरी एवढं अपेक्षा तुमच्याकडून असतात, याची नोंद तुम्ही निश्चित पद्धतीने घारेजी करून ठेवा. कारण शेवटी लोकांचं समाधान वाटलं पाहिजे की मी सावंतवाडी या एसडीओ कार्यात गेल्यानंतर माझ्याशी किमान चांगलं वागलं तरी गेलं, एवढं तरी ह्या निमित्ताने आपलं एक चांगली छाप आणि प्रतिमा तयार झाली पाहिजे. आणि शेवटी काम करण्यासाठीच तर आपल्याला ह्या खुर्च्या आणि आपल्याला हे कार्यालय दिलं जातं.
चांगल्यातल्या चांगली निधी, मोठ्यातली मोठी निधी खर्च केली जाते. म्हणून कुठलंही काम होणार नाही पहिले ते नाही हा वर्ड शब्द डिक्शनरीतून काढून टाका. तुमच्या आपल्याकडे लोक येतात कशाला? मग पालकमंत्री, जिल्हाधिकारी, नगराध्यक्ष, एसडीओ कशाला येतात? कारण का लोकांना कामं करून घ्यायचे म्हणून आपल्याकडे येतात. नाही तर घरी बसून लोक कामं करू शकली असती, गावात बसली असती. लोकांना नियमात किंवा कसं ते कामातून मार्ग काढून त्यांचा प्रश्न कसा सुटेल हा लोकांची मुख्य चिंता असते आणि ती तुमच्याकडून झाली पाहिजे हे मी तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे सांगून जाणार आहे. प्रशासन नेहमी पारदर्शक आणि गतिमान असलं पाहिजे. लोकांचा प्रशासनावर विश्वास असला पाहिजे की नाही, मी या कार्यालयामध्ये गेल्यानंतर संबंधित अधिकारी माझा प्रश्न सोडवणारच, हा विश्वास तुमच्यावर असलाच पाहिजे आणि ह्यासाठी हे कार्यालय आमच्यासाठी महत्वाचं आहे. नाहीतर सुसज्ज इमारत बनवायची, नीटनेटकं कार्यालय बनवायचं आणि आतमध्ये अगर कामच होत नसतील तर त्या कार्यालयाला उद्या टाळ्या ठोकण्यासाठी पण एक वेगळा कार्यक्रम इथे लावू, एवढंही आवर्जून सांगून जा. थोडं माझं आणि केसरकर साहेबांच्या कामाच्या पद्धतीमध्ये थोडं वेगळं आहे. केसरकर साहेब आपला कसं प्रेमाने घेतात आणि आपण दुसऱ्या पार्टीचे लोक, आणि म्हणून आपल्याला सांगतो दोघांची पद्धत योग्य कशाला आहे, कारण का दोघांची पद्धत शेवटी लोकांचं काम करून घेण्याची आहे. केसरकर साहेबांची पद्धत प्रेमाने असेल तरी शेवटी काम होणं हे गरजेचं असल्यामुळे ते त्या पद्धतीने त्यांचा दृष्टिकोन आहे आणि आपला पद्धत एकदम कमी बॉलमध्ये जास्त रन हे आपलं कामाची पद्धत. आपण 20-20 वाले, आपले केसरकर साहेब टेस्ट मॅच वाले, असा तो फरक आहे. पण शेवटी मॅच जिंकणं आमचा सगळ्यांचा दृष्टिकोन असल्यामुळे मी सगळ्या प्रशासकीय सांगून जातो. जास्त तिखट बोलल्यावर माईक बंद होतो किंवा एसडीओ साहेब मागे बसून माईक बंद करायला लावतो. बरोबर ना? आमचे बाजूला बसतात, लक्ष देऊ नये तुम्ही. आणि म्हणून आपल्याला आवर्जून सांगतो, या कार्यक्रमासाठी आम्ही जे आलो हे आपल्यातून फार अपेक्षा व्यक्त करून आम्ही इथून जाणार आहे. नुसतं भूमिपूजन करण्यासाठी मी असो, केसरकर साहेब असो, केसरकर साहेब राज्य सरकारमधले ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत. प्रशासन कसं चालवायचं हे केसरकर साहेब असतील, आमचे राणे साहेब असतील, या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि त्याच मार्गावर चालणारे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत. म्हणून तुमच्याकडून नुसतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करत नाही, पण या सावंतवाडी विभागामध्ये हे होणारी विकास कामं आहेत, हे होणारे जे प्रकल्प आहेत, ही जी विकास कामं, तिथले विकास कामामुळे या सावंतवाडी तालुक्या जिल्ह्यामध्ये विभागामध्ये रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. त्यामध्ये पण आपल्या या विभागाने सिंहाचा वाटा घेतला पाहिजे हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने.
Generator, generator.
हा बस. आणि म्हणून आवर्जून तुम्हाला सांगतो, नुसतं काय भूमिपूजनच्या निमित्ताने आलेलो नाही, पण ह्या सावंतवाडी विभागामध्ये बाजूला असलेल्या मोपाच्या प्रकल्पामुळे, चिपीच्या विमानतळामुळे मध्ये असलेले आपले हे तीन तालुक्यामध्ये वर सगळ्या लोकांचं फार बारकाईने लक्ष आहे. विकासाची क्षमता असणारे हे तिन्ही तालुके आहेत, तुम्हाला आवर्जून सांगतो. मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक या तीन तालुक्यामध्ये होणार आहे आणि त्या गुंतवणुकीमुळे आमच्या ह्या sindhudurg जिल्ह्याच्या असंख्य तरुण तरुणींना उद्या नोकऱ्या मिळू शकतात, दोन हाताला काम मिळू शकतं, एवढी क्षमता या विभागामध्ये असल्यामुळे या विभागाचा पूर्ण प्रशासकीय कारभार हा पारदर्शक आणि गतिमान आणि निर्णय वेळेत घेण्याच्या दृष्टिकोनातून तुमची वाटचाल असलीच पाहिजे, हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने मी सांगून जातो. एक चांगली निधी आपल्या बावनकुळे साहेबांनी किंवा आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेली आहे, म्हणून आपण पुरेपूर वापर आणि काम होत असताना मी जिल्हाधिकारी मॅडमला आवर्जून विनंती करेन की आपण आपलंही बारकाईने लक्ष ठेवा. कामाची क्वालिटी बघा, 1910 ला बांधलेली इमारत आहे, आतापर्यंत टिकून आहे. हे आता चुकून आपल्या वेळेत बांधली असती तर 6-8 महिन्यामध्ये गळती सुरू झाली असती. ते आपल्या इकडे होता कामा नये. आपल्याकडे एकदा काम झाल्यानंतर किमान एक 25-50 वर्ष ती इमारत कशी टिकेल या दृष्टिकोनातून हे काम आपण करून घ्यावं, एवढी ही विनंती आजच्या या निमित्ताने मी आपल्याला करीन. परत एकदा एक चांगल्या उपक्रमासाठी आपण आम्हाला बोलवलं, रविवारी बोलवल्यामुळे थोडं पूजेची अडचण झाली, याहीसाठी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.